विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. यामुळे पुणे जिल्हा, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमधील आमदारांमध्ये मंत्रिपदासाठी मोठी चुरस सुरू झाली आहे. या नेत्यांच्या राजकीय हालचालींनी सध्या सर्वत्र राजकीय रंग भरलाय. या सस्पेन्सवरच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. महायुतीचे घटक पक्ष भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या एकत्रित ताकदीने पुणे जिल्ह्यात एकूण 21 पैकी 19 आमदार निवडून आले. त्यामुळे महायुतीसाठी पुणे जिल्हा हा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. आता या विजयानंतर मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळणार हे ठरवण्यासाठी जिल्ह्यातून वेगवेगळ्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. भाजपमधून पुणे शहर जिल्ह्यातून 2 कॅबिनेट आणि 1 राज्य मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वप्रथम या यादीमध्ये चंद्रकांत पाटील यांची चर्चा आहे. कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळण्याची जवळपास निश्चिती असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे माधुरी मिसाळ ज्या पर्वती मतदारसंघातून निवडून आल्यात, अशा महिला नेतृत्वाला देखील मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांचंही नाव चर्चेत आहे. दौंडचे आमदार राहुल कुल आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांचीही जिल्ह्यातील राज्यमंत्री पदासाठी मुख्य दावेदार मानले जात आहेत. भोसरीचे आमदार महेश लांडगे पिंपरी चिंचवड भागातून राज्यमंत्रीपदासाठी प्रबळ उमेदवार समजले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार यांचं मंत्रिपद निश्चित आहे. मात्र इतर नेत्यांसाठी अजित पवार यांची भूमिका बॅलन्स करण्याची असल्याचं समजतं. दत्ता मामा भरणे यांना बारामतीतून पुन्हा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेतून विजय शिवतारे यांचं नाव चर्चेत आहे. मात्र शिवसेनेतील इतर आमदारही मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. पुणे जिल्ह्यातील अनेक नवचर्चित आमदारांनी देखील मंत्रिपदासाठी मुंबईत तळ ठोकलाय. नेत्यांच्या भेटीगाठी आणि रणनीती ठरवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे देखील जोरदार लॉबिंग सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपकडून नेत्यांना मंत्रिपद देताना भाकरी फिरवली जाणार असल्याची देखील शक्यता आहे. म्हणजेच एकीकडे पुणे शहराला महत्त्व दिलं जाणार असतानाच ग्रामीण भागासाठी काही पदं राखून ठेवली जात असतील. राजकीय समीकरण आणि सत्तेची गणितं. महायुतीतील सत्तेच्या वाटाघाटीकडे सर्वांचंच लक्ष आहे. भाजपला 2 मंत्रिपदं आणि 1 राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीला 1 मंत्रिपद जिल्ह्यात ठेवलं जाणार आहे, तर शिवसेनेला 1 मंत्रिपद देऊन ते संतुलन साधण्याचा विचार सुरू आहे. पक्षांतर्गत संतुलन आणि जिल्ह्यांमधील प्रतिनिधित्व सांभाळणं हा देखील एक प्रमुख मुद्दा बनला जाणार आहे. मंत्रिपद कोणाला मिळालं तर त्याचा पुढील निवडणुकीत परिणाम होतो. पुणे जिल्ह्यात महायुतीसाठी हे निर्णय निर्णायक ठरणार आहेत. स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यास पुढील राजकीय गणितं महायुतीच्या बाजूने राहतील. पुणे जिल्ह्यातील मंत्रिपद वाटपावरून स्पष्ट आहे की राजकीय स्पर्धा फक्त निवडणुकीपुरती नसते, तर ती सत्तेच्या केंद्रस्थानी पोहोचण्यासाठीही सुरू असते. आता पाहावं लागेल की चंद्रकांत पाटील यांच्यासह कोणत्या नेत्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते आणि कोणाला वाट पाहावी लागते.